केशर आंबा लागवडीची सुवर्णसंधी. एकरी उत्पन्न ₹5 लाख ते ₹10 लाख. समृद्ध किसान समृद्ध भारत अभियान अंतर्गत एकच लक्ष 1 कोटी वृक्ष योजनेअंतर्गत केशर आंबा लागवड मोहीम. दीर्घकालीन उत्पन्नाची हमी देणारी शेती, केशर आंबा शेती आता आपल्या शेतात. Abhay Nursery and Farm, सन 1996 पासून लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करणारी महाराष्ट्र शासन व नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड मान्यताप्राप्त नर्सरी, उद्यानपंडित पुरस्कारप्राप्त संचालक श्री अभयकुमार काळुंके, BSc horticulture यांच्या मार्गदर्शनाखाली. केशर आंबा लागवडीचे फायदे. एकदाच लागवड केल्यास 30 ते 40 वर्ष दरवर्षी उत्पन्न. 2 वर्षात उत्पन्नाची सुरुवात. शाश्वत आणि फायदेशीर फळपीक शेती. एकरी ₹5 लाख ते ₹10 लाख उत्पन्न मिळते. अभय नर्सरीकडून मिळणारे विशेष लाभ: 100% जातीवंत व शास्त्रशुद्ध कलमे. आंबा लागवडीसाठी संपूर्ण मार्गदर्शन. शेतजमीन निवडण्यापासून ते बाजारात विक्रीपर्यंत संपूर्ण सल्ला व पाठबळ. प्रत्येक महिन्याची कामांची माहिती व तांत्रिक मदत. उत्पादन वाढवण्यासाठी फळझाडांचे छाटणी, खत, औषध फवारणी, पाणी व्यवस्थापन यांचे मार्गदर्शन. स्वतःच्या मदर प्लांटपासून शास्त्रशुद्ध पद्धतीने तयार केलेली दर्जेदार, कीड व रोगमुक्त, जातीवंत कलमे रोपे उपलब्ध आहेत. 1 ते 10 फूट उंचीची, 1 ते 4 वर्ष वयाची केशर आंब्याची रोपे. हापूस, ब्लॅकस्टोन, दशहरी, राजापुरी, सोनपरी, आम्रपाली, तोतापुरी, लंगडा, वनराज, बारमासी व अनेक अन्य जाती उपलब्ध. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि छत्तीसगडमध्ये कार्यरत. अभय नर्सरीचे विजन: 2030 पर्यंत 1 लाख शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करण्याचे प्रशिक्षण देऊन त्यांना शेतीमध्ये उद्योजक बनवणे. अभय नर्सरीचे मिशन: शेतकऱ्याला एक उद्योजक बनवणे व शेतकऱ्याचे आर्थिक उत्पादन वाढवणे हेच आमचे ध्येय आहे. चला तर मग शेतीला उद्योग बनवूया आणि केशर आंब्याच्या लागवडीतून उज्ज्वल भविष्य घडवूया. आजच रोपांची बुकिंग करा आणि आपल्या शेतीत सोनं पिकवा. घरपोच रोपे पोहोच केल्या जातील. संपर्क करा किंवा नर्सरीला प्रत्यक्ष भेट द्या. भारतातील सर्वात मोठ्या नर्सरीपैकी एक, Abhay Nursery and Farm. पत्ता: मौजे रायपूर, तालुका परतूर, जिल्हा जालना. Mobile number 9021039999, 9404057399. केशर आंबा शेती, तुमच्या दोन पिढ्यांचे भविष्य उज्ज्वल करणारी शेती.